बघा, एका पिशवीत दहा पैसे, वीस पैसे व पंचवीस पैसे यांच्या नाण्यांच्या संख्यांचे गुणोत्तर सहा चार सात असे आहे आणि पिशवीतील एकूण रक्कम सदोतीस पॉईंट ऐंशी रुपये आहे. तर त्या पिशवीतील वीस पैशांची नाणी किती असा? नाणी नोटा या घटकावर आधारित प्रश्न सोडवायचा कसा सर? लक्ष द्या. संख्यात्मक, इथं मूल्यात्मक. हे काय गुणोत्तर बरं का, इथं नाणी, गुणोत्तर, नाणी दहा पैशाची, वीस पैशाची नाणी आहे सर. लेकरांनो पंचवीस पैशाची नाणी आहे, तर लक्ष द्या. बरोबर, हे गणित मी एवढे काळजीनं तुमचा प्रश्न आला की ताबडतोब विश्लेषण, एक्सप्लेन, याचं काहीतरी कारण असते. आम्ही जेव्हा पाचवी सहावी सातवीत गणित शिकायचो, गुरुजीला गणित विचारायचो, गुरुजी विचारल्याबरोबर मारणं सुरू करायचे. मी कोण्या गुरुजीची निंदा नाही करत, परंतु ज्यांच्यामध्ये योग्यता कलेक्टर होण्याची निसर्गानं नियतीनं अशी कुट्ट भरून ठेवली होती, त्या लेकरांनी गुरुजीच्या धाकामुळे शाळा सोडल्या. गुरुजी बदबद मारायचे, बस माझा हे दंड हात काळा पिवळा करून टाकला, फळ्यावर डोकसं एवढं फोडलं रक्त सांडूस. तर मी गुरुजीच्या नावानं असं डोमनवाडा नाही करत, परंतु मला असं वाटायचं हे गुरुजींना थोडंसं हळू सांगावं, हे गुरुजी स्वतः शिकवत का स्वतः शिकत का इतरांना शिकवत, हेच मला माझं अंतर्मन त्या काळात असा विचार करायचा. नाही, गुरुजी स्वतः शिकायला लागले का आम्हाला शिकवा लागले, गुरुजींनी थांबलं पाहिजे, ते हे काहून घेतलं सर, थांबा. ही अंतःकरणाची हाक गुरुजीच्या त्या काळात काहीच नाही गेली. विचारलं की खुंबे, ढोर खुंबे वगैरे वगैरे वगैरे. लक्ष द्या. मग त्यावेळेस झेललेले दुःख, त्यावेळेसच्या त्या व्यथा वेदना, लक्ष द्या, आजच्या काळामध्ये इतर लेकरांना असतील का? हा माझ्या मनातील कायाकल्प आणि त्याचीही सोडवण. मी कोण्या गुरुजीला नाव ठेवत नाही. माझे गुरुजी मी वंदनीय, पूजनीय, आदरणीय मानतो की तशाही एखाद्या अघोर कृतीमुळं मला या गोरगरिबांच्या चिमुकल्यांना उत्तुंग नये नवचैतन्य, नव उमेद देण्याची प्रेरणा मिळत आहे. प्रत्येक गोष्टीला सकारात्मक भावानं घ्या. मी काय त्या गुरुजीपेक्षा मोठा नाही, परंतु पूर्वीचे गुरुजी होतेच तसे. मारायचं बस. हाव. संख्यात्मक गुणोत्तर सहा चार सात. लक्ष द्या, लय अवघड आहे लेकरांनो. सहा चार सात, दहा पैसे, वीस पैसे, पंचवीस पैसे या पिशवीतील नाण्यांचं संख्यात्मक गुणोत्तर सहा चार सात. प्रत्येक प्रकारची नाणी किती काढण्यासाठी चलपद एक्स वापरायचं. ओके. आता लेकरांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, एका रुपयाच्या नाण्यामध्ये, शिक्क्यामध्ये दहा पैशाची किती नाणी समाविष्ट असतात? तर दहा. मग हे झालं संख्यात्मक गुणोत्तर. आता पुढं शब्द आहे मूल्यात्मक गुणोत्तराचा. समोरचा सारणीतील शब्द मूल्यात्मक गुणोत्तर. लक्षात घ्या. मग हे मूल्यात्मक गुणोत्तर त्या नाण्याचं किती? एका रुपयामध्ये दहा पैशाचे दहा नाणे असतात, म्हणून मूल्यात्मक गुणोत्तर दहा पैशाचं काढत असताना सहा एक्स छेदस्थानी दहा. एका रुपयामध्ये वीस पैशाची नाणी किती? पाच असतात, म्हणून वीस पैशाचं मूल्यात्मक गुणोत्तर किती? छेदस्थानी पाच घ्या. पंचवीस पैशाची एका रुपयामध्ये चार नाणी असतात सर. इथं सात एक्स छेदस्थानी चार घ्या. हे पैसे आहेत, लक्षात घ्या. सत्य कडू आणि कठोर असते, लक्षात घ्या. सत्य हे पचायला फार कठीण असते, लक्ष द्या, पण ही सत्य भावना तुमच्या समोर मांडली. हे झाले मूल्यात्मक त्यांचे गुणोत्तर. आपल्याला मूल्यात्मक गुणोत्तर करायचं, निर्माण करायचं कारण काय, काम काय पडलं, काम काय पडलं सर, असा प्रश्न तुमच्या मनामध्ये निर्माण झाला असेल. इथं प्रश्नामध्ये पिशवीतील त्या नाण्यांचं मूल्य दाखवलं म्हणून काहीतरी परस्पर संबंध असतो लेकरांना, लक्ष द्या. कार्य कारण भाव. मग आता हे मूल्यात्मक गुणोत्तर इथं घ्या. सहा एक्स छेदस्थानी दहा अधिक चार एक्स छेदस्थानी पाच अधिक सात एक्स छेदस्थानी चार. समोर पिशवीतील नाण्यांचं मूल्य सदोतीस पॉईंट ऐंशी रुपये, म्हणजे सदोतीस रुपये ऐंशी पैसे. मी काही फुगीर नाही, अभिमानी नाही लेकरांनो, साधा सरळ लेकरांची सेवा करणारा साधा आणि सरळ व्यक्ती आहो. माझं बोलणं अहमगंडाचं अतिशयोक्तीपणाचं वाटू देऊ नका. माऊली ज्ञानेश्वरानं सांगितलेली उक्ती, दुरितांचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्य पाहू, जो जे वांछील तो ते लाहो. या उक्तीप्रमाणे राबणे हा मानव धर्म मी जोपासतो. या पलीकडे मला काही येत नाही. साधा सुधा फकीर, संत वृत्तीचा सर्वसामान्य माणूस. लक्ष द्या. अशा पद्धतीचं झालं इथपर्यंत कळालं सर. इथं छेद समान करून घ्या. या दोन अपूर्णांकाची प्रथमतः बेरीज करत असताना एक सहा एक्स छेदस्थानी दहा अधिक इथं दोन न गुणा आठ एक्स, इथं दोन न गुणा, इथं दोन, इथं दोन का गुणायचं हे तुम्हाला माहित झालं. ज्या संख्येनं छेदाले गुणायचं त्या संख्येनं अंशाला गुणावं लागते. बरं ठीक आहे सर. अधिक सात एक्स छेदस्थानी चार सदोतीस पॉईंट ऐंशी आहे का नाही. ही बेरीज झाली सहा आठ चौदा एक्स छेदस्थानी दहा अधिक सात एक्स छेदस्थानी चार समोर सदोतीस पॉईंट ऐंशी रुपये. इथं आता छेद समान करायचा, लक्ष द्या. त्रिराशिक पद्धतीने तिरपा गुणाकार करा, लक्ष द्या. म्हणजे दाईन साती सत्तर एक्स अधिक चौदा चौक छप्पन एक्स भागीला छेदाछेदाचा गुणाकार चाळीस सदोतीस पॉईंट ऐंशी रुपये. अंशातील बेरीज एकशे सव्वीस एक्स छेदस्थानी चाळीस समोर सदोतीस पॉईंट ऐंशी हे रुपये बरं का. एकशे सव्वीस एक्स बराबर सदोतीस पॉईंट ऐंशी त्याच्यासोबत गुणीला आता चाळीस. ओके, आता लेकरांनो एकशे सव्वीस एक्स बराबर हा गुणाकार येतो पंधरा बारा. वाटल्यास करून पहा. मला दिवसभरामध्ये बरेच लेकरं प्रश्न विचारतात बुवा, म्हणून प्रस्तुत प्रश्नासंबंधीचं मनन चिंतन हे दिवसभरामध्ये आटोपलेलं असते. त्या कारणाने ह्या सर्व क्रिया इन्स्टंटली लक्ष द्या. एकशे सव्वीस एक्स बराबर पंधरा बारा, एक्स बराबर पंधरा बारा भागीला एकशे सव्वीस आणि हा भाग जातो लेकरांनो बारा. वाटल्यास देऊन पहा. एक्सच किंमत बारा आली, एक्सचं मूल्य बारा आलं. प्रश्न, पिशवीतील वीस पैशांची नाणी किती? त्या नाण्यांचं संख्यात्मक गुणोत्तर चार एक्स, म्हणून पिशवीतील वीस पैशांची नाणी, पिशवीतील वीस पैशांची नाणी लक्ष द्या, चार एक्स चार गुणिला बारा बारचूक अठ्ठेचाळीस नाणी हे उत्तर प्राप्त होते. या प्रश्नाचा पडताळा सुद्धा तुम्ही घेऊ शकता. पिशवीतील दहा वीस पंचवीस पैशांची एकूण नाणी किती? एक्सच्या ठिकाणी मिळाल्या एक्सची ही बारा किंमत मांडून एकूण नाणी आणि नंतर मूल्य सदोतीस ऐंशी येते का हे तुम्ही पडताळा घेऊ शकता. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर पिशवीतील वीस पैशांची नाणी किती सर? त्याचं उत्तर बारचूक अठ्ठेचाळीस नाणी. ओके, नोटा नाणी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.